Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सालाबादप्रमाणे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. साई आदर्श मल्टीस्टेटचे अध्यक्ष शिवाजीराव कपाळे, सेवानिवृत्त अधिकारी दत्ता कडू, पत्रकार राजेंद्र साळवे, ॲडव्होकेट सतीश देशमुख, देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, वैभव गिरमे, प्रदीप गरड, डॉक्टर पांडुरंग मुसमाडे, शांती चौकचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, चंद्रकांत कराळे, काँग्रेसचे तैनूरभाई पठाण, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अण्णासाहेब कोहकडे, भास्कर कोळसे, सोपान कोहकडे, जालिंदर आल्हाट, सुनील विश्वासराव, शरद साळवे, चैतन्य आल्हाट, पप्पू बर्डे, प्रभाकर कांबळे, सतीश संसारे, पिनू झावरे, मनोज वाघ, राजेंद्र विधाटे आदींसह संविधानप्रेमी मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते. यावेळी संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.